जाहिरात फलकांच्या उत्पन्नाचा अर्धा वाटा आता पालिकेला मिळेना, मनपाची मागणी सरकारी यंत्रणांनी धुडकावली आहे. जाहिरात फलकांच्या उत्पन्नाचा अर्धा वाटा हा पालिकेला मिळत नाहीये, या संदर्भात आता मागणी होते. मनपाने आता सरकारी यंत्रणांना आता ही मागणी केली होती, ही मागणी आता धुडकावून लावली. महामार्गाची देखभाल पालिकेकडे आणि उत्पन्नाचे लोणी अन्य यंत्रणांना मिळत आहे. घाटकोपर येथील जाहिरात फलक दुर्घटनेनंतर पालिकेने फलकांबाबत नव्याने धोरण तयार केले आहे. या धोरणाच्या मसुद्यात कोणत्याही सरकारी यंत्रणेच्या जागेवर जाहिरात फलक असेल तर त्यावर प्रदर्शित केल्या जाणाऱ्या जाहिरातींपोटी मिळणाऱ्या उत्पन्नाचे प्रमाण संबंधित यंत्रणा आणि पालिका यांच्यात 50-50% असावे असे नमूद करण्यात आले. या मसुद्याला सर्वात आधी MSRDCने विरोध केला आणि त्यानंतर आता MSRDAने पोर्ट ट्रस्टनेही नकार घंटा वाजवली आहे. यंत्रणांचा नकार घंटा काय आहे पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. जाहिरात फलकांतून मिळणाऱ्या उत्पन्नातील अर्धा वाटा मिळावा अशी मागणी पालिकाकडून करण्यात येते. आमच्या जागेवरील फलकांसाठी पालिकेचे कायदे लागू होत नाहीत अशी भूमिका रेल्वेने स्पष्ट केली आहे. घाटकोपर दुर्घटनेनंतर रेल्वेच्या हद्दीतील फलक उतरवण्यास पालिकेला नकार दिला होता. पूर्व आणि पश्चिम द्रुतगती महामार्गाची देखभाल पालिकेकडे असूनही उत्पन्न MMRDA कडे देण्यात आले. पत्रव्यवहार करूनही 2023 सालापासून MMRDAचे पालिकेच्या मागणीकडे दुर्लक्ष होत आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आणि मुंबई पोर्ट ट्रस्टचाही जाहिरातींचे उत्पन्न देण्यास नकार देण्यात येतोय.